काल काय झालं, शेजारच्या काकू घरी आल्या होत्या. शेजारच्या काकूंचं छोटंसं तोंड बघून मी त्यांना विचारलं, काकी काय झालं? त्यावर त्या म्हणाल्या, अगं काय सांगू तुला. मी म्हटलं, सांगा ना काय झालं? त्यावर त्या म्हणाल्या, अगं माझा मुलगा. म्हटलं, त्याला काय झालं? त्यावर त्या म्हणाल्या की अगं काय सांगू तुला, लग्न झाल्यापासून बायकोचा बैल झालाय नुसता. मी म्हटलं, म्हणजे? त्यावर त्या म्हणाल्या की बायकोला सगळ्या घरकामात मदत करतो, मुलांच्या अभ्यासात सुद्धा मदत करतो, इवन तिची तब्येत ठीक नसली की तिचे पाय चेपून देतो, तिचं डोकं चेपून देतो. इतकंच नव्हे तर तिच्या आईला स्वतःची आई समजतो. म्हटलं, हो का? मग मी पण लगेच दुसरा प्रश्न केला की म्हटलं, काकी तुमचा जावई कसा आहे हो? त्यावर त्या म्हणाल्या, काय सांगू, अगदी देवमाणूस आहे. बायकोला सकाळी ऑफिसला जाताना सगळ्या कामांमध्ये हेल्प करतो, इवन संध्याकाळच्या पाणी भरण्यासाठी सुद्धा हेल्प करतो आणि इतकंच नव्हे तर मला स्वतःच्या आईसारखं समजतो.